महत्वाची बातमी आहे ती रायपूरमधून. राजधानी महा भारत माता चौकाजवळ भीषण आग लागलेली आहे. वीज विभागाच्या उपविभाग कार्यालयाला ही भीषण आग लागलेली आहे. विद्युत विभागाच्या कार्यालयात ठेवलेल्या ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्ट सर्किट झाली आणि ही आग लागली. या आगीमध्ये प्रचंड स्फोट झालेले आहेत. गुढियारी पोलीस ठाण्याच्या हद्दीतलं हे प्रकरण आहे. आताची महत्वाची बातमी पाहतो आहोत. अग्निशमन दलाकडून ही आग विझवण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत, मात्र आगीनं रौद्र रूप धारण केलेले आहे. ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्ट सर्किटची माहिती मिळतीये. भारत माता चौकाजवळ भीषण आग लागलेली आहे. वीज विभागाच्या उपविभाग कार्यालयाला ही भीषण आग लागलेली आहे. विद्युत विभागाच्या कार्यालयात ठेवलेल्या ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागलेली आहे. प्रचंड आगीत स्फोटही झालेले आहेत. गुढियारी पोलीस ठाण्याच्या हद्दीतलं हे प्रकरण आहे.
रमन भैया, रमन भैया.
आताची एक फार महत्वाची बातमी रायपूरमधून येते आहे. रायपूरमध्ये वीज विभागात अग्नितांडव पाहायला मिळत आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत, मात्र आगीनं प्रचंड भीषण असे स्वरूप घेतलेलं आहे.